Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. चोपडा तालुक्यातून एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. तालुक्यातील एका गावातील तरुणीवर गफूर गबू तडवी याने जीवे ठार मारण्याची धमकी देत तिच्यावर लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी पीडितेने दिलेल्या फिर्यादीवरून बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची धक्कादायक घटना शनिवार दिनांक 6 जानेवारी रोजी उघडकीस आली असून या प्रकरणी 4 जणांविरुद्ध अडावद पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की चोपडा तालुक्यातील एका गावात पीडित तरुणी एकटी असताना संशयित गफूर गबू तडवी याने दिनांक 3 जानेवारी रोजी मध्यरात्री 2 वाजेच्या सुमारास पीडितेच्या घरात शिरला. त्याने पीडितेला ठार मारण्याची धमकी देत तिच्यावर अत्याचार केले. पुन्हा दुसऱ्या दिवशी तिला यावल तालुक्यातील एका गावात बोलावून त्या ठिकाणी सरकारी दवाखान्याचे बांधकाम होत असलेल्या निर्जन स्थळी घेऊन जात तेथे पुन्हा अत्याचार केला आणि तरुणीला एकटेच सोडून तो तेथून पसार झाला. दिनांक 4 जानेवारी रोजी रात्रीच्या सुमारास तरुणी एकटीच असल्याचे दिसताच दारूच्या नशेत असलेल्या प्रतीक कोळी, पंकज कुंभार व अमोल कोळी या तिघांनी दारूच्या नशेत त्या तरुणीला अगोदर सहानुभूती दाखवली, नंतर त्यांनी देखील तिला जीवे ठार मारण्याची धमकी देत तिच्यावर लैंगिक अत्याचार केले.
रोजी आळात पोस्ट आहे तेथील एक पीडितेने पोस्टला येऊन फिर्याद दिली की तिच्यासोबत असं सामूहिक अत्याचाराची प्रकार झालेला आहे. त्या अनुषंगाने आदरणीय SDO sir doctor Kunal Sonawane sir यांना ही देखील माहिती मिळाली. त्यांनी शहानिशा करून आम्ही स्वतः घटनेची दखल घेऊन गुन्हा दाखल केला. रजिस्टर दाखल करून त्याच्यात जी हकीकत होती त्यानुसार 4 आरोपी एकूण मिळून आलेले होते. त्यापैकी एक आरोपी आम्ही लागलेच गुन्हा दाखल झाल्यावर लागलेच त्याला अटक करण्यात आलेली होती. गफूर तडवी म्हणून जो मुख्य आरोपी होता, जो ज्याने पीडितेच्या गावाचा असून त्याने पीडितेशी जवळीक करून तिचा गैरफायदा घेत त्याने तिच्यावरती अत्याचार केला होता आणि त्या अनुषंगाने त्याला पीडितेला त्याने तिच्या गावाहून तिला केनगाव येथे भेटण्यासाठी बोलवलं आणि त्या ठिकाणी त्याने तिला एकटी सोडून तिथून तो फरार झाला. आणि त्यानंतर केनगाव येथील 3 मुलांनी, त्याच्यात एक अमोल तायडे म्हणून आहे, त्याच्यानंतर पंकज कुंभार आणि प्रतीक कोळी म्हणून असे 3 मुलांनी एका दारूच्या नशेत एकटी मुलगी पीडितेला पाहून तिने परत त्याच्यावरती रात्रभर त्याच्यावरती एक अत्याचार केलेला आहे.
या प्रकरणी तरुणीने दिलेल्या फिर्यादीनुसार अडावद police स्टेशनला भादवी कलम 376(1), 376(2) ए, 376 ड, 506, 510 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून चौघांना अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी पुढील तपास सहाय्यक police निरीक्षक गणेश बुवा हे करीत आहेत. दरम्यान घडलेल्या या प्रकारामुळे परिसरात संतापाचे वातावरण दिसून येत आहे. पल्लवी भावसार, दक्ष न्यूज, चोपडा.